नमो बुद्धाय. आज आपण पाहणार आहोत वर्षावास म्हणजे काय व उपोसथ म्हणजे काय. वर्षावास म्हणजे पावसाळ्याच्या काळात एका ठिकाणी राहणे, वास करणे म्हणजे वर्षावास. वर्षावासाचा कालावधी हा आषाढ पौर्णिमापासून सुरू होतो ते आश्विन पौर्णिमेपर्यंत. हा कालावधी अत्यंत पवित्र असतो. भिक्षू संघ या कालावधीमध्ये एकाच ठिकाणी राहून शील, समाधी, प्रज्ञा यांचे आचरण करतात. बुद्धाच्या काळात भिक्षूंना भिक्षाटनासाठी बाहेर जावे लागत असे. वाटेत ते पावसात भिजत असत. एखादा आजारी भिक्षू भिक्षाटनासाठी जात असताना वाटेत थकून जाई. तसेच शेतात पेरणी झालेली असल्यामुळे धान्य उगवलेले असायचे, ते त्यांच्या पायाखाली तुडवल्या जायचे. असे बरेच कारणे असल्यामुळे भगवंतांनी त्यांना वर्षावासाची अनुमती दिली. भगवंतांनी त्यांनाच अनुमती दिली नाही तर त्यांनी सुद्धा सारनाथ येथे मृगदायवनात पहिला वर्षावास केला आणि तेव्हापासून वर्षावास चालू झाला. हे झाले वर्षावासाविषयी. आता आपण पाहू उपोसथाविषयी. उपोसथ म्हणजे काय, ते पालन कसे करावे. आपल्या देशात वेगवेगळे लोक वेगवेगळ्या पद्धतीचे उपवास करतात. काही लोक विशिष्ट दिवशी कमी आहार घेतात, काही लोक केवळ फलाहार घेतात, काही लोक विशिष्ट वेळी जेवण करून त्यानंतर दिवसभर जेवणच काय तर पाणीसुद्धा घेत नाहीत. हे उपवास आठवड्यातील ठराविक दिवशी एखाद्या देवी किंवा देवतेच्या नावाने त्याला खुश करण्यासाठी आणि त्याद्वारे आपली इच्छा पूर्ण करून घेण्यासाठी केले जातात. परंतु उपोसथ या सर्वांपेक्षा वेगळे आहे. उपोसथामध्ये केवळ तुम्ही कोणत्या वेळी आहार घेता एवढेच नाही तर त्या दिवशी तुम्ही काया वाचा मनाने चुकीचे कर्म करणार नाही याची काळजी घ्यावी लागते. तसेच स्वतःच्या मनाला नियंत्रित ठेवण्याकरिता कुठल्याही प्रकारच्या मनोरंजनापासून दूर राहावे लागते. अशा प्रकारे उपोसथ हे केवळ शरीरच नाही तर मनाचे आरोग्य आणि त्याद्वारे उत्तम कर्म करण्यावरती लक्ष देते. तर पाहूया उपोसथ पालन कसे करावे. उपोसथ हे महिन्यातून 4 वेळा येते. कृष्णाष्टमी, शुक्लाष्टमी, चतुर्दशी व पौर्णिमा हे अष्टशिलाचे पालन करून उपोसथ धारण करावे. आता आपण अष्टशील पाहू. त्यामध्ये पहिले शील आहे पाणातिपाता वेरमणी सिक्खापदं समाधियामी, म्हणजे मी हिंसा करणार नाही, काया वाचा मनाने हिंसा करणार नाही. दुसरे आहे अदिन्नादाना वेरमणी सिक्खापदं समाधियामी, मी चोरी करणार नाही, कोणाचीही वस्तू परवानगीशिवाय घेणार नाही.
तिसरे आहे अब्रह्मचर्या वेरमणी सिक्खापदं समाधियामी. मी कुठल्याही कामवासनांना बळी पडणार नाही. मी ब्रह्मचर्याचे पालन करीन. चौथे आहे मुसावादा वेरमणी सिक्खापदं समाधियामी. मी खोटे बोलणार नाही, कुणाचीही निंदा नालस्ती करणार नाही. पाचवे आहे सुरामेरय मज्जपमादठाना वेरमणी सिक्खापदं समाधियामी. मी मादक पदार्थाचे सेवन करणार नाही. सहावे आहे विकाल भोजना वेरमणी. विकाल भोजना म्हणजे मी अवेळी भोजन ग्रहण करणार नाही. अवेळी म्हणजे 12 वाजेच्या नंतर मी जेवण करणार नाही. त्यासाठी उपासकांनी सकाळी लवकर उठावे व 6 ते 8च्या दरम्यान नाश्ता करावा. त्यानंतर 11 ते 12च्या आत भोजन घ्यावे. भोजन कोणते करावे यावर बंधने नाहीत. संध्याकाळी भोजन न करता 5 ते 9च्या दरम्यान लिंबू पाणी किंवा गुळ पाणी घ्यावे किंवा आपल्या हातात बसतील एवढे फळे घ्यावे व त्याचा ज्यूस करून घ्यावा. जर कोणी प्रवासात असेल किंवा आजारी असेल तर ते आहार घेऊ शकतात, त्यामुळे त्यांचे शील भंग होणार नाही. सातवे शील आहे नचगीतवादती विसुकदस्सना मालागंध विलेपन धारण मंडन विभूषण ठाणा वेरमणी सिक्खापदं समाधियामी. म्हणजेच मी नाच गाणे, वाद्य वाजविणे करणार नाही किंवा तसे करणाराची स्तुती करणार नाही. तसेच TV मालिका, चित्रपट, गाणे, मोबाईलवरील खेळ किंवा मनोरंजनाच्या गोष्टी ज्या डोळ्यांना सुखदायक आहेत त्या मी पाहणार नाही. गळ्यात मी माळा घालणार नाही किंवा पावडर, क्रीम लावणार नाही. डोक्याला गजरे लावणार नाही, सुगंधी द्रव्य लावणार नाही, आभूषणे धारण करणार नाही. आठवे शील आहे उच्चासन महासैना वेरमणी सिक्खापदं समाधियामी. म्हणजेच उच्च आरामदायी आसनाचा मी वापर करणार नाही. उच्च आरामदायी म्हणजे ज्यामुळे गर्व, अहंकार किंवा मोह वासना उत्पन्न होतील अशा आसनाचा मी वापर करणार नाही. तर ही होती 8 शिले. तथागत गौतम बुद्ध म्हणतात की जो कोणी अष्टशिलेचे पालन करेल ती व्यक्ती जी इच्छा व्यक्त करेल ती पूर्ण होईल आणि त्यासाठी मी जामीन राहील. हे त्यांनी विशाखा आणि इतर भिक्खूंना सांगितले आणि हे विधान फार महत्त्वाचे आहे. ते पुढे असेही म्हणतात की अष्टशिलेचे पालन हे छोट्या छोट्या गोष्टीसाठी न करता दुःखमुक्तीसाठी करा, कारण छोट्या छोट्या गोष्टी ह्या तर सहजच मिळतील.
तेव्हा येत्या आषाढ पौर्णिमेपासून आपण अष्टशील पालन करून पुण्य संपादन करूया. तर कशी वाटली ही माहिती? अशाच माहितीसाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.